पन्नास वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा तुम्हास लागू झाली आहे. हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयाने इंग्रजांनी तुम्हास फ्रान्सच्या हातात दिलेच पाहिजे अशी सक्ती करता येत नाही असा निकाल दिला आहे, मला त्यांनी सांगितले. ठीक आहे, मी हेगच्या आशेवर अवलंबून राहिलोच नव्हतो, पण मला हेगचा निकाल पाहावयास मिळेल का? ती गोष्ट माझ्या हातात नाही. मला तुमच्यासाठी जे शक्य ते मी करीन. तथापि ही आम्हा तिरायतांसही ऐकताच विव्हल करणारी बातमी आपण ज्या धैर्याने आता ऐकून घेतलीत ते धैर्य माझ्या साहाय्यासाठी अडून बसेल असे मला वाटत नाही. ते गृहस्थ मनापासून कळवळून म्हणाले, ही किंवा असल्या बातम्या मलाही भयंकर वाटत नाहीत असे थोडेच आहे, परंतु प्रथमच समजून उमजून या संकटास तोंड देण्याचा मी निर्धार केला असल्याने मन एका प्रकारे निर्ढावून गेल्यासारखे झाले आहे. आपणही माझ्या स्थितीत असता तर हेच धैर्य याच विवेकाच्या बळाने आपणही धरू शकता. आपल्या सहाय्याविषयी मी आभारी आहे. इतक्यात कुणी आल्याचा आवाज आला. हे गृहस्थ चटकन माझ्या खोली पडून निघून दुसऱ्या दिशेने आपल्या कामास निघून गेले. मी आपल्या कोठडीत मागे सरकून उभा राहिलो. मनात पन्नास वर्ष हा शब्द गुंजत होता. लगेच ज्याच्या येण्याचा आवाज झाला होता ते लोक आले. अधिकाऱ्याने माझे दार उघडून मला जेवण वाढविले. हेगच्या निकालापर्यंत मला बंदिवानाचे जेवण वा वेश देण्यात आला नव्हता. त्याप्रमाणे आजही बंदिवानाचे जेवण नव्हते, कारण कदाचित अजून सरकारी हुकूम आला नसेल. मी जेवण जेवताना हेतुपूर्वकच चांगले पदार्थ खाल्ले नाहीत. अधिकारी म्हणाला, का रावसाहेब आज जेवत का नाही? जेवतो तर, पण असेच पदार्थ जेवतो की जे सगळ्या बंदिवानास मिळतात. कोणी सांगावे उद्या बंदिवानातच काम करण्यासाठी आम्हास जावे लागणार नाही म्हणून. सदन्न कधी मिळेल कधी नाही, पण कदन्न मात्र नेहमीच खरे. म्हणून त्याची मैत्री करून ठेवली असता ती चिरकाल उपयोगी पडेल. मी हसून म्हणालो. अधिकारी उतावळेपणाने म्हणाला, छे छे, असे कधी होणारच नाही. तुम्ही फ्रान्समध्ये परत जाणार असा हुकूम देखील आला आहे असे मी ऐकतो. तुम्ही बंदिवानात काम करणार? रावसाहेब, ईश्वर असे कधी करणार नाही. तोच एक शिपाई धावत येऊन म्हणाला, हवलदारजी साहेब आता आहे. दार खाडकन बंद झाले. जेवणवाडीत लोक पुढे गेले. सुपरिटेंडंट आला व मला रीतसर पण सहानुभूतीच्या शब्दात सांगण्यात आले की यापुढे तुम्हाला बंदीचे कपडे व अन्न मिळेल. तुमची पन्नास वर्षांची शिक्षा आजपासून लागू झाली आहे.
मी उठलो. माझे घरचे कपडे उतरले. बंद्याचे कपडे घेतले व अंगात घालू लागलो. मनात चर्र झाले. हे कपडे, बंदिवानाचे कपडे जे आज चढत आहेत ते आता पुन्हा कधीही उतरणारे नाहीत. या कपड्यातच आपलं प्रेत बाहेर काढले जाणार. पुसट विचार, पण मन उदाससे झाले. तो सुपरिटेंडंट काही इकडचे तिकडचे बोलत होता. त्याशी संवादात मनास बळेच निमग्न केले. इतक्यात एक लोखंडी बिल्ला आणून शिपायाने हातात दिला. हा तो बंदिवानाचा छातीवर उडणारा क्रमांक. त्या बिल्ल्यावर बंदिवानाची सुटकेची मिती दिलेली असते. माझी मिती? मला सुटका तरी आहे का? मला मरण हीच माझी सुटकेची मिती? काही औत्सुक्य, काही निराशा, काही विनोद अशा मिश्र भावनेने मी बिल्ल्याकडे पाहिले. सुटकेचे वर्ष एकोणीसशे साठ इसवी सन. क्षणभर त्याचा अर्थ काहीच प्रकाशला नाही. क्षण दोन क्षणात त्यातील भयंकर अर्थ प्रकाशला. शिक्षा एकोणीसशे दहाव्या वर्षी व सुटका एकोणीसशे साठाव्या वर्षी. तो निष्ठुर विनोदाने म्हणाला, काही चिंता नाही, दयाळू सरकार तुम्हाला एकोणीसशे साठ साली सोडीलच सोडील. मी उपहासातच म्हणालो, पण मृत्यू अधिक दयाळू आहे, त्याने मला त्यापूर्वी सोडून दिले तर? दोघेही हसलो. तो सहज हसला, मी प्रयत्नपूर्वक हसलो. सुपरिटेंडंट आणखी काही चर्चा करून गेला. मी खाली बसलो. सर्वजण निघून गेले. मी व माझी शिक्षा असे दोघेच एकटे उरलो व त्या उदास कोठडीत एकमेकांच्या तोंडास तोंड देऊन निरखू लागलो. दुसरा दिवस. आत्ताच उजाडले, जमादार येऊन म्हणाला. जरी तुमची शिक्षा सुरू झाली आहे तरी तुम्हास पूर्वीप्रमाणे सकाळी व्यायामासाठी खाली फिरावयास न्यावयाचे म्हणून साहेबांनी सांगितले आहे. मी व्यायामास खाली उतरलो. इकडे माझ्या खोलीची कसून झडती घेण्यात आली. माझी आजपर्यंतची सर्व पुस्तके व सामान खाली नेण्यात आले. शिपायांच्या पहाऱ्यात डोंगरीच्या तुरुंगाच्या मधल्या चौकात मी हळूहळू फेऱ्या घालीत होतो. माझी ती बॅरिस्टरी वस्त्रे जाऊन आज अगदी बंदिवानासारखीच खरबरीत बंदिवासाची वस्त्रे माझ्या अंगावर होती. त्या वस्त्रात बॅरिस्टर दिसतो तरी कसा या कुतूहलाने बहुतेक व खऱ्या खऱ्या संवेदनेही थोडेसे असे बरेच लोक रुग्णालयातून, वाटेतून, खिडक्यातून नाही तेच काम काढून तेथून जाताना मला पाहत होते.
डोंगरीचा तुरुंग मध्यम वस्तीतच आहेत, कारण आजूबाजूस किंचित दूरवर उंच उंच चाळी व घरे दिसतात. तेथे व्यायाम घेत असता प्रत्येही त्या चाळीतून व खिडक्यांतून बायका पुरुषांचे थवे थबकत उभे राहत व मी व्यायाम संपून परत जाई तो आपसात कुजबुजत असत. पोलिसांची दृष्टी चुकून केव्हा केव्हा मीही त्यांचे नमस्कार स्वीकारून प्रतिप्रणाम करीत असे. मनात त्यांची ती पूज्यबुद्धी पाहून कधी बरे वाटे, पण कधी असे विचार येत. एकदा पोलिसांनी समोरच्या एका घरवाल्यास धमकावल्याची बातमी मला कळली. तेव्हा आपणासाठी इतरांस पीडा होऊ नये म्हणून मी शक्यतो खाली पाहून एरझारा घालत असे. या व्यायामाच्या वेळी योगसूत्रांचा पाठ तोंडाने म्हणावा व नंतर त्यातील एकेका सूत्रावर विचार करून त्याची छाननी करीत असावी. आजही त्या दिनक्रमाप्रमाणे तशा विचारात गुंतून मी व्यायाम करीत असता वखत पुरा हुआ चलिये म्हणून माझ्यासाठी नेमलेल्या एका हवालदाराने सांगितले. मी जिना चढून वरच्या त्या माझ्या कोठडीत गेलो, पण जो विचार करीत होतो त्यातच गुंतून गेल्याने तसाच बसून राहिलो. बराच वेळ त्या निमग्नतेत गेला. तोच पुन्हा दार खडबडले आणि एका बंदिवानाच्या डोक्यावर वळलेल्या चराटाचे गुंडाळे घेऊन एक हवालदार आत आला. माझे चित्त विचार करता करता निवांत झाले असल्याने मी क्षणभर तसाच डोळे उघडून निश्चिंत होतो. ते पाहून तो हवालदार म्हणाला, रावसाहेब, चिंता करू नका. ईश्वर तुमचे दिवस पार पाडील. तुमच्यावरील संकटाला परमेश्वर साक्षी आहे. माझ्या कुटुंबातील मंडळींच्या डोळ्यांचंही पाणी आले, पण आपण तरी कधीही डगमगणार नाही अशी हमी सगळ्यास मोठ्या गर्वाने दिली. मग हे काय? चिंता करू नका. या त्याच्या सदहेतुपूर्वक समजावण्याचा परिणाम मात्र अगदी उलट झाला. चिंता करण्यासारखे काहीतरी घडले आहे हे स्पष्ट आठवले. मनास किंचित बोचल्यासारखे झाले. मी म्हटले, हे चराट कसले? हवालदार बळेच हसू आणून, ते काही नाही, उगीच आपला कायदा म्हणून काही काम आणून ठेवायचे, होईल ते करा, त्याची चिंता मुळीच नाही. त्याने ते चराट खाली काढले, त्याचे तुकडे तुकडे केले व ते उचलून ठोकून पिंजून त्याचा परत काथ्या कसा करावयाचा हे मला त्या बंदिवानाकडून दाखविले. तर मग ही सक्त मजुरी? हूं, चल दे तोंड तिला. काथ्या कुटावायचा इतकेच ना? हा रे वेड्या म्हणा, त्यात हलके पण ते काय आहे? आयुष्य व्यर्थ जाते. अरे हे आयुष्य ही स्वतःचे काथ्याकूट आहे. पंचमहाभूतांस पिळून वळून हे आयुष्याचे चराट वळावयाचे, तेच ते तंतू जोडून लांबवीत बसावयाचे व शेवटी सडत आले की मृत्यूच्या मुगरीने कुटून पुन्हा काथ्या करून पंचमहाभूतांच्या ढिगात मिसळून द्यावयाचे.
सकाळ झाली की संध्याकाळ, संध्याकाळ झाली की सकाळ, सगळी काथ्याकूट. आपण वनस्पती खात खात जगावयाचे, जगत जगत मरावयाचे, मरताच त्या हाडामासास वनस्पतींनी खावयाचे, सगळी काथ्याकूट. तेजोमेघांची सूर्यमाला, सूर्यमालेची पृथ्वी, पृथ्वीची एखाद्या धूमकेतूशी टक्कर उडाली की पुन्हा तेजोमेघ, सगळी काथ्याकूट तशीच. व त्याचाच अवश्य व अपरिहार्य भाग म्हणून हे वळलेले चराट उकलून कुटण्याची आमची काथ्याकूट. जर ती महान काथ्याकूट महत्वाची असेल तर तीत आयुष्य व्यर्थ जात नसेल तर हीही एक छोटीशी काथ्याकूट कर्तव्यच आहे, कारण त्या महान काथ्याकुटीचा हाही एक अपरिहार्य घटक आहे, कारण तो घडत आहे. मी काथ्या कुटू लागलो. तो हवालदार व बंदिवान मला काम येते की नाही ते पाहण्याच्या निमित्ताने तिथेच उभे राहिले आणि मला करमणूक करण्यासाठी इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलू लागले. महाराज, तुम्हाला माहीत नसेल की याच खोलीत टिळक व आगरकर यांना शिक्षा झाली तेव्हा ठेवण्यात आले होते. ते आपसात वाद करीत तेव्हा मोठमोठ्याने बोलत, केव्हा केव्हा त्यांना हळू बोला म्हणून बजावावे लागे, पण ते ऐकत की परत तुमच्यावरच रागवत. वादाच्या भरात खंड पडल्याने ते थोडेसे त्रासत, पण पुन्हा हळू बोलू लागत किंवा चुप्प बसत. आणखी कोणी वाईचे वर्तमानपत्र, हो हो तुम्ही म्हणता तेच लेले म्हातारे कुबडेसे होते नाही, तेही येतेच साध्या बंदीत असत. त्यांची बुद्धी मोठी कल्पक. इकडे ढेकून फार झाले होते. लेले अगदी त्रासून जात. एके दिवशी बामणाने केले काय की साधी बंदी असल्यामुळे त्यांना जी घरची वस्त्रे मिळत त्यातील एक अगदी पातळ पण घटशी चादर घेतली व तिची उशी करतो तशी एक आच्छादनाची पिशवी शिवू लागले. आम्ही सहजच विचारले, शास्त्री बुवा हे काय शिवता? साहेब रागावले. ते म्हणाले, थांबा तर खरे, तुम्हाला ढेकणांचे एक मी रामबाण औषध शोधून काढले आहे ते देतो. थोड्याशा तासांनी ती पिशवी पुरी झाली आणि पाहता पाहता बामण तीत घुसून गेला. केवळ डोळ्यांची व नाकाची तेवढी भोके उघडी, बाकी डोक्यांपर्यंत त्या पिशवीत एखाद्या गादीसारखा घुसून वातून तिचे तोंडाचे कसे ओढून बामण संध्याकाळी जो निजला तो सकाळी ठोठावले तेव्हा जागा. तेव्हापासून त्यास ढेकून रात्री डसला असेल तर शपथ. शिवाय ती पिशवी उरपाटी करून उन्हात टाकीत व रात्री तीत घुसून घोरत पडत.
टिळक आगरकरांबरोबर येथे होते, त्यानंतर पुन्हा कधी होते का? होते तर, पण त्यावेळेस त्यांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याच खोलीत ते असत. एक दिवस ढेकणाने डसून डसून रात्रभर झोप येऊ दिली नाही. मी सकाळी दार उघडले तेव्हा पाहतो तो टिळक ढेकून मारत बसले आहेत. मी म्हटले, काय रावसाहेब, बरे आहे ना? ते शांतपणे हसत म्हणाले, बरं आहे तर, केवळ जामदार काल साऱ्या रात्रभर झोप नाही. थोडे आत तर या, बघा ही तुमची पाळलेली जनावरे. मी पाहतो तो ढेकणांच्या रांगा भीतीशी चाललेले आहेत. पण काय हो तात्यासाहेब, हे जे राजकीय काम तुम्ही हाती घेतले आहे हे सिद्धीस जाईल का हो? हवालदार इत्यादी सर्व मंडळी गेली. पुन्हा मी व माझी शिक्षा दोघे एकमेकांची ओळख करून घेत समोरासमोर उभे राहिलो. ती ओळख पुरी होत चालली. आता काही एक संशय उरला नाही. आशा नव्हती तरी हेगच्या निकालात क्वचित सुटू हा संभव होता, ते संपले. आता हे निश्चित की हा सारा जन्म अशाच कोणत्या तरी कोठडीत सडत जाणार. तर मग त्यासही तोंड दिले पाहिजे, दुसरे काय?